आज आपण बनवणार आहोत आलू पराठा बाईट्स. हे खायला खूपच चविष्ट लागतात, त्याबरोबरच कुरकुरीत बनतात आणि अगदी आलू पराठ्यासारखी चव येते आणि हे बनवायला खूप सोपे आहेत. एकदाचा आलू पराठा चुकेल पण ही आलू पराठा बाईट्स चुकणार नाही. तर त्यासाठी मी इथे आलू घेतलेली आहे. सर्वात आधी आपल्याला या आलूंमध्ये हिरवी चटणी टाकायची आहे. हिरव्या चटणीचा व्हिडिओ ऑलरेडी चॅनलवर अपलोड केलेला आहे. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक तुम्हाला मिळून जाणार. त्यानंतर मी थोडासा कोथिंबीर बारीक कापून इथे टाकलेली आहे. त्याचबरोबर मिंट म्हणजे पुदिना इथे बारीक करून टाकलेली आहे. आता आपल्याला इथे थोडीशी हळदी पावडर टाकायची आहे. त्याबरोबरच इथे चवीनुसार मीठ टाकायचं आहे. तर मीठ मी इथे थोडंसंच टाकलेली आहे. आता या सर्वांना छान असं मॅश करून घ्यायचं आहे. तर बघू शकता या प्रकारे छान असं मॅश करून घेऊया. तर बघू शकता या प्रकारे आलू छान असे मॅश करून घेतलेले आणि छान मिक्स करून घेतलेला आहे. आता मी इथे पीठ घेतलेली आहे. हा गव्हाचं पीठ आहे. आता आपल्याला याला भिजवून घ्यायचं आहे. नॉर्मली आपण पोळ्यांसाठी पीठ भिजवतो त्याच प्रकारे आपल्याला हा पीठ भिजवून घ्यायचा आहे. तर थोडं थोडं पाणी टाकून मी हा पीठ भिजवून घेत आहे आणि यामध्ये मी थोडासा मीठ पण टाकलेली आहे. अगदी चवीनुसार तुम्ही मीठ टाकू शकता. इथे पीठ भिजवून घेतलेली आहे. त्याबरोबरच हे आलू पण तयार झालेले आहेत. आता आपण पोळी बनवून घेऊया. तर जो आपण पीठ भिजवून घेतलेला आहे त्याच पिठाची आपल्याला पोळ्या बनवून घ्यायच्या आहेत. तर बघू शकता या प्रकारे नॉर्मली आपण पोळी जशी बनवतो तसंच आपल्याला इथे बनवायचं आहे. तर मी इथे एक लहानसा गोळा करून घेतली आणि त्यानंतर याची पोळी लाटून घेत आहे. बघू शकता तुम्ही. आता आपण याची पोळी लाटून घेऊया. काही वेळानंतर बघू शकता छान अशी गोल पोळी लाटून घेतलेली आहे. बघू शकता तुम्ही नॉर्मल आपली पोळी असते अगदी सेम तशीच पोळी लाटून घेतलेली आहे. आता आपल्याला जे आपण आलू तयार करून ठेवलेलं आहे म्हणजे आलूची चटणी म्हणू शकता ती आपल्याला इथे लावून घ्यायची आहे. तर बघू शकता आता या प्रकारे आता आपण ही चटणी पूर्ण पोळीला लावून घेऊया. काही वेळानंतर बघू शकता पूर्ण पोळीला चटणी लावून घेतलेली आहे. आता आपल्याला ही पोळी कापून घ्यायची आहे. तर या प्रकारे कापून घ्यायची आहे. बघू शकता व्हिडिओमध्ये जसं दिसतंय त्याच प्रकारे तुम्हाला पण ही पोळी कापून घ्यायची आहे. तर बघू शकता या प्रकारे आता आपण ही पोळी कापून घेतलेली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, याचं रोल करायचं आहे. बघा या प्रकारे असं रोल करायचं आहे आणि त्यानंतर मग वरून प्रेस करायचं आहे. तर बघू शकता या प्रकारे आता हे आलू पराठा बाईट्स तयार होतात. तर आता आपण याच प्रकारे सर्व करून घेऊया. खूपच सोपी आहे. रोल करायचा आहे आणि वरून असं टॅप करायचं आहे. आलू पराठे एकदाचे चुकून जाणार पण हे अजिबात चुकत नाही. आता याच प्रकारे आपल्याला सर्व बनवून घ्यायचे आहेत. तर मी इथे एका पोळीचे बनवून घेतलेले आहे. बघू शकता पाच. आता याच प्रकारे सर्व बनवून घेतलेले आहेत बघा.
साईज लहान मोठा तुम्ही तुमच्यानुसार करू शकता. आता एकीकडे तावा गरम होण्यासाठी ठेवलेला आहे. आता याच्यामध्ये तेल टाकून घेऊया. तेल काही जास्त टाकलं नाही तरी चालते. इथे मी फक्त ताव्याला तेल लावून घेत आहे, जास्त तेल टाकत नाही आहे. गॅस सुरू करायची आहे आणि त्यानंतर आता आपल्याला इथे हे आलू पराठा बाईट्स टाकायचे आहेत. बघू शकता या प्रकारे सर्व टाकून घ्यायचे आहेत, कारण मी इथे फक्त दोन पोळ्यांचे बनवलेली आहे म्हणून जास्त झालेले नाही. तुम्ही तुमच्या आवडीनुसार इच्छेनुसार बनवू शकता, त्याचबरोबर साईज पण लहान मोठा करू शकता. त्यानंतर बघू शकता आता एका बाजूने छान असे फ्राय झालेले आहेत. आता यांना पलटून घेऊया. तर बघू शकता आता याच प्रकारे आपल्याला पलटून घ्यायचे आहेत आणि अलटून पलटून दोन्ही बाजूने म्हणजे छान असे क्रिस्पी होईपर्यंत म्हणजे कुरकुरीत होईपर्यंत शिजवून घ्यायचे आहेत, म्हणजे फ्राय करून घ्यायचे आहेत. आणि तेल जास्त नाही टाकलं तरी चालते, एवढ्या तेलामध्येच हे खूप छान असे शिजून जातात आणि खायला पण खूप चविष्ट बनतात. आता आपण यांना आणखीन अलटून पलटून शिजवून घेऊया. काही वेळानंतर बघू शकता हे छान असे शिजलेले पण आहेत आणि छान क्रिस्पी पण झालेले आहेत. साधारणतः दहा ते पंधरा मिनटं स्लो ते मीडियम गॅसवर आपण हे केलेलं आहे. फुल गॅस अजिबात करायची नाही, स्लो मीडियम गॅसवरच करायचं आहे. काही वेळानंतर आता हे अगदी परफेक्ट झालेले आहेत. आता आपण यांना काढून घेऊया. तर मी इथे दहा मिनटं स्लो गॅसवर छान अशी अलटून पलटून दोन्ही बाजूने फ्राय करून घेतलेले आहेत. छान अशी क्रिस्पी झालेले आहेत. आता हे सर्व मी एका इथे चालणीमध्ये काढून घेत आहे, म्हणजे एक्स्ट्राचा जो तेल राहील तो निघून जाणार. तसं तर याच्यामध्ये तेल अजिबात राहत नाही. तर आता बघू शकता मी इथे एका चालणीमध्ये काढून घेतलेली आहे आणि खूपच छान असे क्रिस्पी क्रंची झालेले आहेत. आणि बघायला बघा किती सुंदर दिसत आहे. यांच्यासोबत तुम्ही टोमॅटो सॉस किंवा कोणतीही चटणी वगैरे खाऊ शकता. आणि बघा आतमधून पण किती छान शिजलेले आहेत. जेवढे बघायला सुंदर दिसत आहेत तेवढेच खायला पण चविष्ट लागतात. तर एकदा तरी हे आलू पराठा बाईट्स नक्की ट्राय करा. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.